27 एप्रिल रोजी आहे विकट संकष्टी चतुर्थी. या दिवशी सर्व तऱ्हेचे कष्ट निवारण्याचा एक अचूक उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. शिवाय या दिवशी करायचे इच्छापूर्ती उपाय सुद्धा समजून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. धार्मिक मान्यतेनुसार चतुर्थी तिथीला गणपती बाप्पाची पूजा केल्यानं सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळू शकते. याशिवाय उत्पन्न आणि सौभाग्यही वाढतं अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करणारी व्यक्ती सर्व संकटांपासूनही मुक्त होऊ शकते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर त्याच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात. कारण सनातन धर्मात विकट संकष्टी चतुर्थीचं व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. हा दिवस बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीची देवता श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवसाला संकष्टी चतुर्थीही म्हणतात. शिवाय मान्यतेनुसार या दिवशी बाप्पाची पूजा केल्यानं जीवनातील अडचणीही दूर होऊ शकतात. विकट संकष्टी चतुर्थी कधी आहे, त्याचा पूजा मुहूर्त काय आहे आणि या दिवशी चंद्रोदयाची वेळ काय असेल ते आधीच जाणून घेऊया. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी tithi शनिवार दिनांक 27 एप्रिल रोजी आहे. सकाळी 8:17 ही tithi सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी रविवारी 28 एप्रिल रोजी सकाळी 8:21 ही tithi असेल. अशा स्थितीत 27 एप्रिल रोजी विकट संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जाणार आहे. ही चतुर्थी tithi 27 एप्रिलला सूर्योदयानंतर सुरू होणार असेल तरी देखील चतुर्थी तिथीला चंद्रोदय होईल असं सांगितलं जात आहे. संकष्टी चतुर्थी तिथीला चंद्र पाहण्याची परंपरा आहे. या तारखेला चंद्रदर्शनाची वेळ रात्री 10:23 आहे. नंतर या व्रताचं पारायण पूर्ण केलं जाऊ शकतं. विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय रात्री 10:23 होणार आहे. यामुळे चंद्राची पूजा केली जाईल आणि त्यावेळेपासूनच अर्घ दिलं जाईल. नंतरच या व्रताचं पारायण पूर्ण करावं असं सांगितलं जात आहे. विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी 4:17 ते 5 वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त असतो. या दिवशी 11:53 ते दुपारी 12:45 अभिजित मुहूर्त असेल. यावेळी संकष्टी चतुर्थीचं व्रत परिघ योग आणि ज्येष्ठ नक्षत्रात असेल. परिघ योग 27 एप्रिल रोजी पहाटेपासूनच 28 एप्रिल रोजी पहाटे 3:24 असणार आहे. शिवाय ज्येष्ठ नक्षत्रही 28 एप्रिल रोजी पहाटे 4:28 सुरू होणार आहे. संकष्टी चतुर्थी व्रताच्या दिवशी स्वर्गीय भद्रा आहे. भद्रा काळ सकाळी 5:44 5:17 आहे.
भद्राचा निवास स्वर्गात असल्यानं ही भद्रा शुभ मानली जाते. आता विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कशा पद्धतीने पूजा करायची ते सुद्धा बघूयात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं. भक्तांनी पवित्र स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. नंतर श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर कुंकुम तिलक करावं. पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी. मोदक अर्पण करावं. शुद्ध तुपाचा दिवा लावावा. वैदिक मंत्रांनी श्री गणेशाची आराधना करावी आणि विधीनुसार श्री गणेशाची पूजा करावी. संकष्टी चतुर्थीला व्रतकथा वाचावी. व्रत कथेचं पारायण झाल्यावर आरती करावी. देवाला अर्पण केलेल्या प्रसादानं भक्तांनी उपवास सोडावा. अशा प्रकारे विकट संकष्टी चतुर्थीचं व्रत आणि पूजा केल्यानं भगवान श्री गणेश प्रसन्न होतात आणि भक्तांची संकट दूर करतात असं सांगितलं जातं. विकट संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी शुभ वेळ सकाळी 7:22 ते रात्री 9:01 आहे. म्हणून यावेळी संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं आणि चंद्र उगवल्यानंतर रात्री पूजा आणि अर्घ्य द्यावं. त्यानंतरच पारायण करून व्रत पूर्ण करावं. तर अशा पद्धतीनं विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्व तऱ्हेचे कष्ट निवारण्यासाठी हा एक अचूक उपाय मानला गेलाय. याही व्यतिरिक्त या दिवशी इच्छापूर्तीसाठी काही महत्त्वाचे उपाय सांगितले गेले. त्यासाठी काय करावं तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला झेंडूची फुलं, मोदक आणि गुळाचा नैवेद्य दाखवावा. या उपायाचं पालन केल्यानं आपल्याला प्रत्येक कामात यश मिळू शकतं. शिवाय असं मानलं जातं की श्री गणेशाला सिंदूर खूप आवडतं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला तिलक सिंदूर लावून पूजा करावी, कारण कुंकू हे सुख आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलंय. या दिवशी श्री गणेशाला कुंकू अर्पण केल्यानं जीवनात सौभाग्य वाढतं असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त आपल्याला जर संपत्तीची इच्छा असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश स्तोत्राचं पठण करावं. याही व्यतिरिक्त भगवान श्री गणेशाच्या ओम श्रीम ओम ह्रीम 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 क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्यानं सुद्धा श्री गणेश प्रसन्न होऊ शकतात. कारण असं मानलं जातं की त्यांना शमीचे पानं अर्पण केल्यानं दुःख आणि गरिबी दूर होऊ शकते. याचबरोबर जीवनातील समस्यांपासूनही मुक्ती मिळवायची असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 17 वेळा श्री गणेशाला दुर्वा अर्पण करावा. यावेळी ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्या सर्व समस्या दूर होऊन इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळू शकते. शिवाय श्री गणेशाच्या पूजेमध्ये लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर आवर्जून करावा. यामुळे मानसिक शांतीही मिळण्यास मदत मिळू शकते. विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यानं सुद्धा मुलांची प्रगती होऊ शकते. याचबरोबर विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचं पठण केल्यानं सुद्धा नवीन वाहन आणि घर खरेदी होण्याचीही शक्यता वाढते असं सांगितलं जातं. तर येणाऱ्या 27 एप्रिल रोजी विकट संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जाणार आहे. या दिवशी सर्व तऱ्हेचे कष्ट निवारण्याचा हा एक उपाय आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करण्यात येणारे उपायसुद्धा आपण या व्हिडिओमधून समजून घेतले.
याही व्यतिरिक्त विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे उपाय करता का आणि भगवान श्री गणेशाला तुम्ही कोणत्या पद्धतीने प्रसन्न करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.